नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा झाला. आतापर्यंत विविध पदे भूषवलेले अरविंद मोरे यांचे सामाजिक काम कायमस्वरूपी चालूच असते. सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या अरविंद मोरे यांच्या वाढदिवसाप्रसंगी विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा असून तो भरून काढण्यासाठी व गरजूंना रक्त मिळावे ह्या उद्देशाने अरविंद मोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारता यावी, त्यांना प्रोत्साहन देता यावं ह्या उद्देशाने दहावी बारावी पदवीधर उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. यावेळी त्यांच्या हितचिंतकांनी केक कापून अरविंद मोरे यांचा वाढदिवस साजरा केला. उपस्थितांनी अरविंद मोरे यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शहर प्रमुख रवी पाटील, मयूर पाटील, सुनील वायले, मोहन उगले, गोरख जाधव, नेत्राताई उगले हे प्रमुख म्हणून उपस्थित होते. कोटक भाभी, अस्मिता मोरे, स्वाती पाटील, अभिषेक मोरे, सुजित रोकडे, प्रतीक पेनकर, सूरज खानविलकर, मराठा नेते धनंजय जोगदंड, सुभाष गायकवाड, सोमनाथ सावंत, रवी कदम, दर्शन जाधव, प्रसाद जुंद्रे, निलेश खेडकर, संकेश भोईर, संतोष बोबले, बंटी भोसले, बंटी कुलकर्णी, भाऊ व्यवहारे, सुनीता बोंबले, सुनंदा व्यवहारे, भीम जाधव, प्रमोद घुगे, अंधारे साहेब, भानुदास यादव, कृष्णा ठाकरे, गणेश तारू, राकेश ठाकूर, अजिंक्य मोरे, विश्वास भोईर, विष्णू लोहकरे आदी कार्यकर्त्यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले.
Happy birthday to you. Happy birthday More Saheb. Happy birthday to
Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला ऐंशी टक्के समाजकारणाचं ब्रीदवाक्य दिलेलं आहे आणि सतत चाळीस वर्षापासून मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे. त्यामुळे समाजकारणाचा बाळकडू आम्हाला लहानपणापासूनच शिवसेना प्रमुखांनी दिलेला आहे. त्यामुळे वाढदिवस हे सतत येत असतात, जात असतात, पण वाढदिवसानिमित्त आज शिवसेना ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखेमध्ये आज सकाळी रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलेलं होतं. अनेक रक्तदात्याने त्या ठिकाणी भरघोस असं रक्तदान करून एक चांगली अशा पद्धतीने रक्तदानाची जी माझी संकल्पना होती ती पूर्ण केल्याबद्दल सर्व रक्तदात्याचा मी मनपूर्वक आभारी आहे. आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. दहावी, बारावी आणि पदवीधर याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के अशा मार्क लिस्ट असलेल्या लोकांना असा प्राधान्य नव्हतं. सर्वात पस्तीस टक्केपासून तर शंभर टक्क्यापर्यंत ज्या लोकांना या परीक्षेमध्ये मार्क भेटलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, गुणगौरव सोहळा या ठिकाणी समस्त मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि म्हणून वाढदिवस जो आहे हा लोकांच्या बरोबर, विद्यार्थ्यांबरोबर, रक्तदात्यांसमोर साजरा करण्याचा परमभाग्य मला आज या ठिकाणी मिळालेलं आहे. लोकांचा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघून मला मनस्वी खूप खूप आनंद झालेला आहे. या सर्वांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. मला लहानाचं मोठं ह्या मी या वाडीमध्येच झालो आहे. मंडळाचा अध्यक्ष, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा संघटक, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, माझी मिसेस अस्मिता मोरे दोन टाईमच्या नगरसेविका, मी स्वतः नगरसेवक, सभागृह नेता, अशा पद्धतीने विविध पद्धतीचे पदं जी आहेत ती शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या मुळे मला या ठिकाणी मिळाली आहे. शिवसेना या चार शब्दाचा मला अभिमान आहे आणि मी आत्ता जो काय आहे ह्या शिवसेना या चार शब्दामुळेच आहे. त्यामुळे मला याचा अभिमान आहे की मी शिवसैनिक आहे.
खरं तर आज आमच्या शिवसैनिकासाठी एक चांगलं भाग्याचा दिवस आहे, कारण आज माझे मार्गदर्शक आणि गुरुवर्य औरंगजी मोरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण बघतात ही रेलचेल चालू आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, आज अनेक लोकोपयोगी कार्यक्रम आज त्यांनी ठेवले होते. आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करीन की त्यांना त्यांच्या मनात आणि आमच्या ज्या मनात इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण हो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
वाढदिवसाच्या खूप खूप त्यांना शुभेच्छा. ज्या त्यांची जेवढी स्वप्न आहेत ईश्वर सगळी साकार करो.
आमचे शिवसेनेचे कल्याण जिल्हा अध्यक्ष माननीय अरविंद मोरे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी परिवहन उप परिवहन उपक्रमातील बरेचसे अधिकारी कर्मचारी येथे उपस्थित आहेत उपस्थित आहेत. त्यांच्या कार्याचा ठसा असाच वारंवार उमटत राहो आणि साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यां तुम जिओ हजारो साल, साल के दस हो दिन हो पचास हजार या उक्तीप्रमाणे साहेबांचं आयुष्य भरभराटीचं हो. ह्याच साहेबांना आम परिवहन उपक्रमातर्फे हार्दिक खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
मी अरविंद मोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमची एकच अपेक्षा आहे की आतापर्यंत खूप सगळ्या संघटना, सगळे आज पदाधिकारी, मग ते कुठल्याही पक्षाचे नसून अनेक पक्षाचे आहेत, अनेक मित्रमंडळ आहेत आणि हरेक जाती धर्माचे लोक इथं मोरे साहेबांबरोबर आहेत. अशा व्यक्तीला आता ज्या पक्षात आहे त्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा आमदार करावा आणि कंते कल्याणच्या जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी, ह्या आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून अपेक्षा ठेवतो.
आज माननीय अरविंद मोरे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झालेला आहे. अ, या जोशीबाग शाखेमध्ये ते प्रथम शाखा प्रमुख होते, नंतर विभाग प्रमुख झाले, त्यानंतर कल्याण शहर प्रमुख झाले. ज दिवसेंदिवस त्यांचे कार्य हे कल्याण शहर, अ, मोहना कॉलनी, टिटवाळा इथपर्यंत वाढत गेलेले आहे. आज पक्षाने त्यांची दखल घेतली आणि त्यांना जिल्हा प्रमुख पद हे दिलेलं आहे. आज कुठेही कोणत्याही कार्यकर्त्यांनी आवाज देवो, मोरे साहेब तिथे धावून जातात आणि अ, ज्या अडीअडचणी असतात जनतेच्या त्या सोडवतात. आज व्या आज व्यापारी अ, व्यापाऱ्यांचा प्रॉब्लेम असो, अ, आम जनतेचा काही प्रॉब्लेम असो, अ, प्रत्येक वेळेला त्यांनी अडीअडचणीला दा- अ, धावून आलेले आहेत. अ, आज अ, आमच्या क- कल्याणवासियांची अशी धारणा आहे की एक अ, असा कार्य करणारा सम्राट आज आमदार व्हावा आणि आज त्या आज त्या आमदार आणि त्यांना पक्षाने सुद्धा न्याय द्यावा आणि पक्षाने त्यांना जर आमदारकीचं तिकीट झालं तर ते भरघोस मताने कल्याण पश्चिम विधानसभेमधून ते निवडून येतील असा आम्हा कार्यकर्त्यांना पूर्ण विश्वास आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.